नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशमध्ये एक भयंकर अशा स्वरूपाची घटना घडली आणि थोडक्यात आपण नेमकं काय घडलं आहे एवढं जाणून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातून आपल्याला असा बोध घ्यायचा की बाबा ह्या वाटेला आपण जायचं नाही. तुम्हाला सांगतो, हां, विषय नाजूक पण आहे आणि विषय महत्त्वाचा पण आहे. प्रत्येकाकडे श्रद्धा असते आपापल्या देवाविषयी काय असेल. तुम्हाला सांगतो, ही हाथरसची जी घटना आहे ना, ह्या घटनेचं मूळ हे अंधश्रद्धेमध्ये लपलेलं आहे. अक्षरशः काही व्यक्तीची पूजा करतात, व्यक्तीची पूजा नाही करायची. हा, महापुरुषांची करायची. तुम्ही आंबेडकरांची करा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजां महाराजांची करा, महात्मा फुलेंची करा, तो भाग वेगळा. पण जिवंतपणीच एखादा माणूस म्हणतो की बाबा मी देव आहे आता आणि मी देवाचा मध्य पुरुष आहे, असं नाही चालत. त्याच्या विश्वास ठेवायचा नाही. विश्वास आपापल्या परमेश्वरावर ठेवा, आपापल्या धर्मानुसार काय असेल ते. ह्या लोकांचा विश्वास ठेवू नका. ही पूर्ण अंधश्रद्धा आहे. आणि घडलंय काय तुम्हाला सांगतो. सत्संग होता कोणाचा? सूरजपाल सिंगचा. सूरजपाल सिंग हा माणसाची हिस्ट्री जाणून घेतली तर त्या माणसाच्या आईवडिलांनी, गरीब कुटुंबातलं होतं ते सूरजपाल, त्याला व्यवस्थित खा खाऊन पिऊन मोठा केला, शिकवला. त्याची मैदान चांगलं होतं, म्हणजे तब्येत किंवा रनिंग बिनिंग याच्यामध्ये योग म्हणली बाबा पोलीसमध्ये भरती होईल. योगायोगाने ते पोलीसमध्ये भरती झाला. त्याची जी इच्छा आहे तो मला आयला आयुष्यभर ऑर्डर घ्यायची आणि ही काय परवडत नाही आपल्याला, लय श्रीमंत व्हायची होती. मग त्यांनी काय केलं, पोलीसची नोकरी सोडून दिली किंवा असंही असं तो पोलीसमधून त्याला काढून टाकला काही चुकीमुळं. त्यांनी बाहेर आला आणि एका एक परफेक्ट प्लॅननुसार कार्यक्रम करायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःला ती कपडे बदलली, स्वतःला बाबा म्हणून हे करायला सांगतं, काही सायन्सचा आधार घेऊन काही प्रयोग करायला सुरुवात केली. लोक येडी, लोकांना कळत नाही, काही शिक्षण नसतं. आणि तो जो सूरजपाल सिंगचा बाबा आहे त्यांनी काही एजंट नेमले, प्रत्येक तालुक्यात एक दोन, प्रत्येक तालुक्यात एक दोन, गावात मोठ्या गावात एक एजंट. त्यांना काही पैसे द्यायला, त्यांनी काय करायचं, नुसतं बॉम्बलायचं. काही समस्या आहे तुमची, काय आजार आहे, काय ते बाबाकडे जा, एकदा अंगारा लावा, असं करा तसं करा, अशी पब्लिसिटीला सुरुवात केली. एजंटचं काम असती, त्याच्या पाठीमागे त्याला काय ठराविक रकमा दिल्या जायच्या. हळूहळू हळूहळू एकाचं त्याला आणि त्याची त्याला त्याची त्याला कानाला कान लागला, तोंडाला कान लागला आणि झालं ना फेमस. ती फेमस झाल्या महाराजाची भक्ताची रीग यायला लागली, बाबा बाबा. त्याला काय, ज्या दिवशी चेंगरा चिंगरी झाली त्या दिवशी अक्षरशः लोक बी किती येडी बघा, पाच हजाराचं त्याला लिमिट होतं किंवा पन्नास हजार लोकांचं लिमिट होतं त्या मैदानाला, अडीच लाख लोक तिथे जमली होती.
ऐंशी टक्के लोक हे आदिवासी होते का? आदिवासींच्यामध्ये तो फेमस होता. चेंगराचिंगरी झाली त्यावेळी त्याचं कारण काय, तर त्याची जी गाडी निघून गेली, त्या गाडीचे जे टायरचे वन खाली उठले, त्या त्या ते वन त्या टायरची ती धूळ म्हणजे बाबाच्या पायाची धूळ स्वतःच्या कपाळाला लावायसाठी, त्याचा अंगारा घ्यायसाठी. काही श्रद्धा म्हणावं काय म्हणावं, दोन हजार चोवीस उजाडलं आहे आता. त्या त्याच्यासाठी चेंगराचेंगरी झाली. लहान मुलं, स्त्रिया, पुरुष एकशे तेवीस जागेवर ठार झाले चेंगरूनच. आणि अजूनही त्याचा परफेक्ट आकडा येत नाही, किती पुढं येईन ती. त्याचे जे सेवक आहेत त्यांनी आता आता एवढी एवढी माणसं मेल्या, त्यातल्या एका तरी कुटुंबाला हा बाबा भेटायला गेला का? अजिबात नाही. हां. आणि ह्या लोकांचे संबंध हे राजकीय लोक महाराष्ट्रातले असणं तिथल्या राजकीय लोकांचे संबंध शंभर टक्के असतात. हे वरनं फोन फिरवतात राजकीय राजकारण्याला, राजकारणी तिकडून सांगतो काय नाही ते आपलीच माणसं आहेत, तो प्रशासन हँडल करतो. अशा प्रकारचं जी जीवाला ती मुकणारं मुकतंय, गरीब मरतंय, मग गरिबांनी काय कलमाडावं तिथं जावंच नाही ना. लांबून नमस्कार आपला, मातीत जाऊ तिकडं, आपल्या घरातल्या देवाचा नमस्कार करावा, बाबाच्या मागं लावा. श्रद्धा आणि अंध श्रद्धा ठेवा. श्रद्धा ही नेहमी डोळस असावी, अंधश्रद्धा नको. हां, अंधश्रद्धा श्रद्धा यात फरक आहे, ते तुम्ही जाणा. दुसरी गोष्ट, ती गाडी तिथून गेल्या चेंगरा चिंगरा झालेलं बाबाला जेव्हा फोनवर कळलं की एवढी एवढी लोक मेलेत बाबा लय, त्यांनी पहिल्यांदा आदेश दिले स्टेज काढून टाका. म्हणजे जसं काय सत्संग झाला नाही तिथं. चपलांचं डिगच्या डिग टनभर चपला पाडल्या होत्या तिथं सगळ्या अशा चेंगरा चिंगरी लोकांच्या, त्या नष्ट करण्यात आल्या. म्हणजे हे हे काय आहे, हे पुरावे नष्ट करण्याचं काम केलं त्यांना ठेवा. पुरावे नष्ट केल्याचं लोक गेली ना बिचारी जीवानिशी, लहान मुलं गेली त्याच्यात, महिला गेल्या. असं आहे, आपल्या आपल्याला कळलं पाहिजे बाबा कोणाचा उद्या उद्या करायचा. त्याच्यामुळं लय श्रद्धा आहे ना तुमच्या आतमध्ये ठेवा. लय लोक काय काय इतके तुम्हाला सांगतो बावळाटवाणी करतात, काय त्याला मापच नाही. त्याच्यातून बाहेर निघा जरा, परमेश्वराची श्रद्धा ठेवा. ह्या बुंद बाबा ह्यांच्याशी काय ठेवू नका. एखादा बाबा चांगला बी असतो, ते बी सत्संग, ती माणसं किती काय सगळं बघून तिथे एंट्री करा, जास्त काय डोक्याला ताण करून घेऊ नका, नाही तर जीवानिशी तुम्ही जाता. आता ते योगी योगी आदित्यनाथ तिथलं मुख्यमंत्री, ती स्वतःच बुवा, त्यांनी योगी त्यांनी काय सांगितलं की बुवा या घटनेची सविस्तर चौकशी केली जाईल. तर करायची तर आता सरकारी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की कासवावानी चालती, तर करायची तेव्हा होईन. आता ह्या घटनेनंतर चरणधूळ म्हणजे पायाचा स्पर्श, पायाचा त्यांचा धुळीचं हे करण्यासाठी चेंगरा चेंगरा चिंगरी झाली, हे आपल्याला तर माहीतच आहे. परंतु अजूनही महाराष्ट्रातसुद्धा आपल्या अनेक अशा प्रकारचे बंधू बाबा आहेत, तुम्हाला सांगतो. यांचा पर्दाफाश करणं अत्यंत गरजेचं. लोक भीतीपोटी आणि बऱ्याच आश्रमामध्ये स्त्रियांचं म्हणजे तिथं शोषण केलं जातं, ही सुद्धा खरी गोष्ट आहे. कुणीतरी एक पुढं जर आलं तर त्यातून नक्कीच न्यायव्यवस्था न्याय मिळून त्याचं काम करीन. आणि ह्यांना गाजा आता तुम्हाला सांगतो आसारामचं काय झालं. आसारामचे भक्त इतके भक्त आहे की त्यांनी एवढ्या रेप करून सुद्धा अजून सुद्धा म्हणतात महाराष्ट्रातले भक्त आसारामचे काय बाबा अन्याय झाला, बाबा चांगला, अजून त्याची पूजा करणारे लोक आहेत. मी त्यामुळे म्हणलं की बाबा ते आसारामला सोडा आणि फक्त प्रभू श्रीरामाला धरा ना, प्रत्यक्ष परमेश्वराला पोजा, व्यक्तीला पोचतो, हे माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळं ज्याच्या त्याच्या मनाचा विषय आणि कोण कोणाच्या मनात जाऊन काय परिवर्तन करू शकत नाही. आपलं देह आपल्या बायकोला कुणाबरोबर झुकवायचं ही जनतेने ठाकवाय ठरवायचं, झुकवायचं म्हणजे पाया पडायला, ही अशी तर आहे लोकांची. लोक पार म्हणजे तुम्हाला सांगतो जसं जसं संकट त्यांच्या विनतात तसे पार हातबल होत्यात आणि नको तिथं जाऊन काशी करतात, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं प्रबोधन ह्या गोष्टीचं झालं पाहिजे की आहे ना श्रद्धा डोळस असावी आणि परमेश्वराप्रती असावी. आणि सगळ्यात तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एका बी देवाला नका जाऊ, कोणाच्या पाय बी नका पडू, पण तुमचं कर्म जर तुम्ही चांगलं ठेवलं ना, तुम्ही जर बुक खेळल्याची बुक जाणली, ताणल्याची ताण जाणली ना, परमेश्वर महाराज तुमच्या आतमध्येच, मग कुठं जायची गरज नाही. परमेश्वराला आपल्या हृदयात स्थान द्या. काही नाही ह्या जगात तुम्हाला सांगतो. हा काही ते आणि इतकं पाप आहे ह्या जगात तुम्हाला सांगतो. ह्या पापामुळे पार कुठंतरी ह्या ह्या जगात राहून परत तिथं जन्म घ्यावा असं सुद्धा या पृथ्वीवर काय नाही राहिलं. हा ही सगळं नष्ट होण्याकडे चाललेलं आहे. फक्त हा या कालखंडाचा आपण एक बाग आहे म्हणून आला दिवस जगत नाही आपण, आला दिवस काढितोय आपण एक एक दिवस, बाकी काय नाही. पेपर उघडला, बातम्या मोबाईलमध्ये तुम्ही बघा, फार अराजकता माजण्याच्या परिस्थिती सध्या झाली आहे. सगळेजण धन पैसा स्त्री लंपटपणा ह्याच्यातच सगळं जग गुंतलेलं आहे काम वासनेत. त्याच्यामुळं आपलं चित्त शुद्ध ठेवायचं असेल, आपल्या स्वतःला आपण त्यातून तारून जायचं असेल तर आपल्या परमेश्वराप्रती नितांत श्रद्धा ठेवा आणि आपलं स्वतःचं कर्म चांगलं ठेवा, बाकी काही लागत नाही. आता बाग जर जरा व्यवस्थित वाटला असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरिमाऊली.